रोल आज श्रावण आमुषा निमित्त बाळूमामा मंदिर बेलाटी येथे आदरणीय श्रीराम पाटील साहेब यांच्या उपस्थितीमध्ये बाळूमामाची आज माझ्या हस्ते पूजा करण्यात आलेली आहे आणि या निमित्ताने मी एवढंच सांगू शकतो मी बघताना एवढं सांगतो की आज भक्त निवासासाठी माझ्याकडून जी अल्पशा मदत झालेली आहे त्याबद्दल मी श्रीराम पाटील साहेबांचं मनपूर्वक धन्यवाद व्यक्त त्यांनी मला बाळूमामा मंदिराच्या संकुल बांधकामासाठी संधी दिलेली आहे आत्ता तर मी सध्या एका रूमचं बांधकाम आता करण्यासाठी मदत केलेली आहे परंतु जर या भागाचा आमदार म्हणून जर माझी या ते जनतेने नियुक्ती केली आणि मला भरघोस ताकद दिली तर पुढील काळात मी बाळूबामाची मंदिराची सेवा करेन तसेच या येथील जनतेची जनता जी आहे गोरगरीब जनता आहे कष्टकरी जनता आहे जी सर्वसामान्य जनता आहे सर्व धर्म धर्माची जी जनता आहे त्यांचीही सेवा करेन सर्वांच्या सेवक म्हणून मी विधान भवनात आणि मंत्रालयात वागेन एवढं मी या निमित्तानं सांगू शकतो यापूर्वीही मी या आपल्या सर्व समाजाला आव्हान केलेलं आहे की महात्मा बसवेश्वरांचं तसेच कैलवासी माजी मंत्री आनंदराव देवपती स्मार देवपदी साहेबांचं धुळे सोलापूर भागात भव्य दिव्य स्मारक उभारणे माझी मी याच्यासाठी मी प्रयत्न करणार आहे की काही जर मी आमदार झालो तर या महात्मा बसवेश्वरांचं आणि आनंदराव देवकर साहेबांचं स्मारक केल्याशिवाय थांबणार नाही मी या निमित्ताने बाळूबामा मंदिरामध्ये सर्व समाजाला मी माहिती देतो आणि बाळू यापुढे आपले श्रीराम पाटील साहेबांनी नियम शब्द व्यक्त करावे हे मी चांगलं आशीर्वाद आहे यापूर्वी मी आपल्याला एवढंच आता एवढं सांगू शकतो की पाटील साहेबांची त्यावेळेस पाटील साहेबांनी मला आवाहन केलं होतं की आपल्याला फक्त व्यवस्था करण्यासाठी बांधकाम करायचं आहे आपण इच्छा असेल तर आज लावा त्याच मी बापांना देण्याचं मी आश्वासन दिलं आणि आज केलेली आहे तसेच जर मला या दक्षिण सोलापूर तालुक्यातील सर्वसामान्य लोकांनी ताकद दिली तर यापुढे मी आज एक रुम साठी मदत केली आहे की आमदार झाल्यानंतर आणखी चार रुम भावून मी आश्वासन देतो आणि बाळूमा आणि माझं या मंदिराचं जात्र कायम झाली गोर गरिबाची सर्वसामान्यांची सेवा करण्यासाठी बाळूमामाची मला ताकद द्यावं हीच मी या बाळूमाच्या चरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो टीका ट्रस्ट जे अध्यक्ष आहे सोमनाथ साहेब अचानक आले आणि त्यांना आमच्या देवळाची माहिती दिली मी आणि त्यांना सांगितलं भक्त निवासी बांधला तर पाटील मी काय हे सांगितलं मला हे पंधरा बाय पंधराची स्लॅबची बाद घेणं असं त्यांनी करून त्याची तत्पूर्वी त्यांनी काय जे खर्च आहे ते घेऊन करून टाकला त्यांनी त्याच्यामुळं त्यांना पावभावाने सर्व आमच्या समाजाने आमच्या सगळ्या लोकांनी त्यांना साथ देऊन आमदारकीला हळू निवडून आणू असा आम्ही त्यांना गव्हाने दिलेले आहे